बया, सकाळपासून नवरा कुठं गेलाय काय माहिती, नजरच पडत नाही. दरवर्षी ह्यांची नाटकं असते ती. आता ह्या वर्षी बघ त्यांना असं गुळसून काढते का नाही, चांगलं ध्यानात.
有人。
तो- तो कसं ती काय बांधून आणि बायाने नको. आता थांब, ह्यांच्याकडे बघते चांगलं. हे लागले तर नको.
तुम्हाला कुत्रे बित्रे आहे का बघ.
हॅपी होली.
ए लांब सर, सर तिकडे सर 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 सर. त्या रंगाचा वास सुद्धा येऊ देऊ माझ्या तोंडाकडे. हो तिकडे आलेले की रे, हो तिकडे माग.
आज मला रंग लावू द्या, नाही म्हणून लागते. आज तुमचे नाटक अजिबात चालायचे नाही. ते काढा, ते अ, ग- वडणी गुंडाळलेली काढा.
ए तुला सांगतोय, तू माग सर नाही तर एका कानपडे तुला खाली पाडीन बघ. आता असला रंग लावायचा नाही तुला सांगतोय. हा
अहो ती काळा वडणी कशी दिसायला लागली, ती वडणी काढा.
अगं मी दवाखान्यात चाललोय, तुला माहित आहे का माझ्या तोंडाला लय फोडे आले ते मोठ्या मसल्या टिपरी टिपरी. दवाखान्यात जातो आणि अजून हे रंग लावले इन्फेक्शन होईल म्हणून लावत नाही. तू सर्व मागं उगं डोक्याला ताण देऊ नको माझ्या उगं.
हा मन फड्या आल्या त्या बरं रंगपंचमीच्या दिवशीच फड्या आल्या तुमच्या तोंडाला.
ती येऊ दे मला काय बी, तू तू अजिबात बोलू नको मला.
हा. ती वडणी काढा.
काय झालं? उद्या उगं प्रत्येक बाहेर रंग लावू देत नाव तुम्ही. लावू दे की उद्या उगं भेटा मम्माला.
ए शिवाने, धर पप्पाला, वड खाली पड. आपण दोघी पण चांगलं गुळसून काढू. लय लागले तर नाटक करायला.
होय ग मम्मा, प्रत्येक बायांना रंग लावू देत नाही तर चांग चांगल्या धरती चांगल्या पाडती.
ए ए अरे काय तांगड धडीन आणि तोडीन आणि पाडीन खाली.
शिवाने धर लवकर.
ए शिवाने एका सापाड्यात खाली पाडे. तू शांत बसा. उगं माझ्या तोंडाला फोडायला पण एकदा सांगितलं कळत नाही का?
तुम्हाला एकदा सांगते ते काढा काढा, नाही तर मी लय गुळसून.
काय नाही तुझ्या तर काय कोयत्यानं सडकून काढीन. कुठे माग दवा दवाखान्यात मला लागली सांगायला रंग लावेन आणि कुठं काय लावेन काय असतं तुमचं प्रत्येक बारीनं बुडचूनच काढायचं बघतो मला सारखं. सांगितलं तुम्हाला फोडायला म्हणून तीन बार तेच बोलायचं. जा तिकडे घरात खरं पुढे तोंडाचे.
आता या रंगाचं काय करायचं?
मम्मा, पप्पाच्या तोंडाला खरंच फोडे आले त्या काय की.
तू गप शिवाने, तुला ना माहिती तुझं पप्पा लय चाबर आहे तो. तू एक काम कर, त्या खुशीला घे आणि जा पप्पावर चांगली नजर ठेव, म्हणजे कळते पप्पा कुठं जाते तर काय करते तर. आज पप्पाला मी रंग लावल्याशिवाय सोडणारच नाही. चांगले गोळसून काढते बघ तुझ्या पप्पाला. चल तू घे खुशीला. आता ह्यांनी गेले तर ना दवाखान्याचं नाव सांगून बाहेर, फक्त तोंडाला कलरच दिसावा लागते. मग ह्यांना सांगते बायकोच्या हातचा कलर नको वाटते वे लावायला तोंडाला. भाऊजी म्हणलं होतं पहिला कलर शालूच्याच हातनं लावणार, आता कधी येते तर काय माहिती भाऊजी.
तुमच्या मायला मला कलर लावतो का नात करायचं नाही आपला.
भया कोण बाबा आलाय रे?
आली शालू आली शालू आली, लय दिवसात आली.
तोंडाला स्कार्फ बांधले, काय कळना बाबा कोण आहे काय.
आता घे म्हणून कलर लावून घे, तुझ्याकडं गुळसून घेतो.
अगो बया माझ्याकडेच यायला लागले.
अगं ये शालू, लाव की कलर तोंडाला, कसं बस बायकोला गंडून आलोय तुझ्यासाठी.
ए मुर्द्या, कोण आहे तू? अ, जा की तिकडे बघलेला. अ, चा- बरं चांगल्या कामात अ, गुरपाटा घालायला आलाय. हो बघलेला, जाऊ दे मला पुढं.
अगं शालू, मला ओळखलं नाही का? अगं मी आहे ग, मी आहे.
ए माझं नाव घेऊन बोलायचं ना, नाहीतर चपलीनं तोंड फोडून काढेल बघ. जा बरं येत ना, नाहीतर मी भाऊजीला नाव सांगेल बघ.
अगं थांब, च्या मायला वरसाई तोंडाला बांधल्यामुळे तसं व्हायला लागलं बघ.
अगं बया
हा, बघ बघ मी आहे ग, अगं मीच आहे ग. असं काय बोलायला लागली गरीबाला ग? अं?
अगं बया भाऊजी तुम्ही हवंय. बया उगाच काय बाय बोलली बाया मी तुम्हाला. बरं जाऊ द्या, तुम्ही असं तोंडाला स्कार्फ बांधून काय हिंडताय?
अगं ती जाऊ दे, तू चल आतमध्ये. तुला काय वाटतंय माझ्या बायकोला काय गंडवाय सोपं काम आहे काय? त्याच्यामुळे मी असं जुगाड लावलंय ग. अगं दवाखान्यात सांगितलं फोड्या आल्या तर म्हणून चाललोय असं तोंडाला बांधून.
बया
लगेच बायको गंडली. लई साधी बोली बाई बायको आहे इथं तर बी आहे लई. चल तिकडे कोपऱ्यात जाऊ, रंगपंचमी खेळू. बायको तिकडे काय तर कामधंदा करते तर आपण इकडे गुलू गुलू कमी करू आणि रंगपंचमी खेळू.
हे मम्मा, पळ पळ, शालू आली, शालू आली. पप्पा आणि शालू बोलत बसले ती.
हं, तरी मी म्हणलंच होतं दाल में कुछ तो काला है, काय तर गडबड होतेच. आता ह्या दोघांचं काय खरं नाही बघ शिवाने, गावली चांगली रेड हँड दोघंच्या दोघं.
मम्मा चल लवकर चल, पप्पाला शालू रंग लावायच्या आधी.
शालू रंग लावते हे तर धंदा कट त्यांची बायको उभा आहे. आता बघ की तू नुसती त्यांची मजाच बघ तू.
तुला सांगू का, लय दिवस झालं गाठभेट नसल्यामुळे मला लय कसं कसं होत होतं ग, तुला माहिती आहे का? तर माझ्याकडनं तुला हॅप्पी रंगपंचमी, माझ्या लाडक्या शालूला हॅप्पी रंगपंचमी बरं का, हॅप्पी रंगपंचमी. आता कसं दिसते माझं गोड गोड बाळ आहे का, कसलं कलरफुल दिसायला लागले ग बाई.
अगं बया माझ्या लाडक्या भाऊजीला पण happy Rangpanchami, happy Rangpanchami, happy Rangpanchami, happy Rangpanchami, happy Rangpanchami आणि हॅप्पी रंगपंचमी.
कसलं करून टाकलं ग मला, हा
ए, तुम्ही पण लय भारी दिसायला लागला.
एका बाहुल्यानेच करून टाकले की.
हा मग
कसला जीव लावती का मला तू?
माझं लाडाचं लाडाचं भाऊजी हो तुम्ही.
बघ कार्टून झालं मी. <laughs> हॅप्पी रंगपंचमी.
मम्मा थोडा उशीर झाला बघ, तो बघ कशी एकामेकाला करायला लावते ती.
बघू चांगलं तुझ्या पप्पाकडे आता.
हम्म.
चल खुश या दमाना या.
होय ग शालू, मला अगं तुझी लय आठवण येत होती माहित आहे का? तू काय कर माहित आहे का, ते असा रंग आहे का, ह्या रंगासारखं माझ्या गालाला कायम चिटकून राहा, म्हणजे तू कायम माझ्यासोबत राहशील ग. असं.
आता ह्या पप्पाचा का नाही.
लय आता लय राग आलाय मला. भाऊजी थांबा बाय, तसं नको, मला लय लाज वाटते. आपण एक काम करू, ही ताट धरा तुमच्या हातात, अं, मी तुम्हाला कलर लावते, पण तुम्ही डोळा झाकायचा, मला लाज वाटायला लागली बाबा.
काय बाई शालू, तुझं तर काय तर असतं बाई. बरं ठीक आहे, तर डोळे दाखतो, पण चांगला कलर लावा मला बरं का.
हं, हा लावते लावते.
आता लाज वाटते तुला म्हणल्यावर मला पण तेवढे केलं पाहिजे ना.
शिवाने ती शालू गेली पळून, आता बघ त्या शालूच्या ठिकाणी मी जाऊन उभा राहते. पप्पा बघ तुझं कसं आता. ये इकडून ये.
होय गे शालू, तू किती प्रेम करते ग माझ्यावर. नाहीतर माझी खंसपुडी खनपुडी बायको सारखी वाचा वाचा करत असते, सारखी त्या म्हशीसारखी. कुठली गोष्ट प्रेमानं नाहीच जरा सुद्धा. तू जर माझी बायको असती तर मला लय भारी वाटलं असतं बघ. मी तुला लय जीव लावला असता, आपण दोघांनी एकामेकावर लय प्रेम केलं असतं बघ. ढगापेक्षा, आभाळापेक्षा, चांद ताऱ्यापेक्षा तुला लय जीव लावला असतं बघ मी. होय ग शालू, मी एकटाच बडबड करतोय कवाच्या धरणं, तू पण बोल की काहीतरी. तुझा आवाज ऐकायला मला लय भारी वाटतं बघ.
हम्म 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 हम्म.
अग हु हुनी काय करते, चांगलं जरा तोंड उघडून बोल की चांगलं ग्वाड. आज कशी रंगपंचमी हाय, तुझा सारखा आवाज ऐकू वाटतो ग. हुं हु करू नको ग तसं. शालू गेली का काय? शालू हे शालू, शालू.
बघता काय ममाच आहे ममा.
त्या शालीचा मुर्दा बसवला त्या. आ सकाळपासून मी कलर लावायला माग माग पळत होती, आता असा कलर लावते ना पग जिंदगीभर निघला नाही पाहिजे कलर. आता कसे हॅपी रंगपंचमी.
असली रंगपंचमी असते वय रे. पाक टकोर फोस्तर हाणताव मला. हा फुटलं टकोर माझं सगळं, रागात आला बघा खाली.
मम्मा मम्मा अजून अजून देऊन टाक पप्पाला.
ए शिवानी, अगं गप की बाई, आता टकोर फुटलंय आणि आता तू आली काय आगीत तेल वाचायला वय गे.
माझ्या लेकराला बोलतो, माझ्या लेकराला. थांबा आता टकोर फोडलंय ना, आता बघा तुमचं काय हाल करते ती. शालू संग कसं गुलू गुलू करत रंगपंचमी साजरी केली आणि माझ्या संग म्हणल्यावर नको नको वाटत होत. शिवाने ही धर दांडक रंग आता तुम्हाला सांगते की कसं रंग लावायचा असते तर ते.
रंग लावतो की तुला वायसवानी.
शिवाने तू चालू कर फायरिंग आपली तुझी दांडक्या दांडक्यानं हान पप्पाला. आता मी पण चांगला रंग लावून घेते बघ.
असली रंगपंचमी असती वय रे. हा पका इस्कोटा इस्कोटा करून टाकलाय माझा.
हा असं बघ, ह्याला म्हणते ती रंगपंचमी खेळणं. आता शालूचं ध्यान पप्पाला ह्या वर्षी काय, पुढच्या कुठल्याच वर्षी होणार नाही, बघ तू आता.
आता कसं वाटतंय पप्पा, जावा की शालूकडे रंग लावायला.
हम्म.
जावा लागा, लय शान आहो तुम्ही.
हम्म.
माझी शालू किती भारी आहे.
हा, शालू भारी आहे ना, शालू संगच खेळत बसा. चला ग. हे तुमचं पप्पा असलं आता कसं वाटतंय? त्या शालूला पण चांगलंच कळलं असेल.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा गाड्यानो. लय मेहनत केली आहे व्हिडिओ बनवण्यासाठी होय.
लय डेंजर उन्हातानाचा अपघात निपघात.
मग काय तर
कमसे कम तीन तास तर अपघात असेल.
हा, मग काय तर तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करून सांगा कसा वाटला रंगपंचमीचा.
May be.
हॅपी रंगपंचमी.